नमस्कार के केजे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे मी सीमा नेत्रगावकर बघूयात आजचा ठळक घडामोड लातूरच्या उदगीर मध्ये कामाचे पैसे मागणाऱ्या कामगाराला कंत्राटदाराकडून कंत्राटदाराने जबर मारहाण केल्याने मजुराचा मृत्यू कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची नातेवाईकांची मागणी लातूर जिल्ह्यातील उदगीर मध्ये कामाचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या मजुराला कंत्राटदाराकडून जबर मारहाण करण्यात आली आहे या जबर मारहाणीत कामगाराचा मृत्यू झाला आहे झालेल्या नाव आहे तर कंत्राटदारावर मेहर मेहराज पटेल असं मारहाण करण्यात आलेल्या व्यक्तींचे नाव आहे मेहराज पटेल हा तानाजी सोनकांबळे याला आपल्या कामावरती चोवीस तास राबवत होता त्याला दारू आणि जेवण दिलं जात होतं गेल्या आठ दिवसापासून मजुराला आपल्या कामाचे पैसे मिळाले नव्हते त्यामुळे त्याने कंत्राटदाराकडे पैशाची मागणी कंत्राटदाराला राग अनावर झाला झाला आणि त्याने मजुराला मृत्यू आहे मृतदेह लातूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे जोपर्यंत कंत्राटदारावर गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्र नातेवाईकांनी घेतला आहे माता अनाजी सण कांबळे मिराज पठाण कामाला नेत होते त्यांनी धमकी घालत होते दारू आणि फक्त जेवणच देत होते त्यांना हाजरी देत नव्हते हेनी हजेरी मागायला गेले की मला हाजरी का देत नाही माझं घर चालवावं लागतं म्हणलं तर त्यांनी म्हणले की फक्त जेवण आणि दारूच भेटणार तुम्हाला हजरी नाही भेटणार म्हणले तर घेऊन गेले आणि तिथं मारहाण केले आणखी म्हणत होते आणि तू जर कामाला येत नसला तर तुझे हात पाये दुसरीकडे कामाला न जाऊ देता असं मी आम्ही करतो असं म्हणत होते आणि त्यांनी आठ दिवसामध्ये त्यांना नेऊन आणि त्यांनीच मारले त्यांनी मला सांगितले जीव जाण्याच्या अगोदर आदल्या दिवशी सांगितले मिरज पटांनीच मला दोघा तिघांनी मारली म्हणून सांगितले की मी नाही भेटल्याशिवाय मी बॉडीला हात लावू देणार नाही आणि काही करू देणार नाही पाहिजे एक मुलगा एक मुलगी आहे मला बोला माझे बारा टोज काम केलं मजुरी मागलं तर मजुरी देणार गेले मजुरी देणार गेलं तर मी म्हणलं राहू जाऊन तुझ्या कामावर म्हणलं तर नाही मला हाजरी दिल्याशी मी कामाला जाणार नाही ते ना म्हणले तुला कुठंच मी काम करू देणार नाही तुझ्या हात पाय तोडतो करून आठ दोन दिवसात करून वाट लावून दिले मला बाहेर नाही बाहेर इथला तुरला आलता कामाला, थे थे थे। कामाला, कामाला। ते पठाण सर म्हण का पठाण पाटील आहे त्यांचं नाव त्यांनी आले मिराज पटेल आहे म्हणजे नाव मला तर काय माहिती आहे विराज पटेल कर चाललं म्हणलं लेकर लाल तर पुन्हा ते काही पैसे देणार गेला आणि मी जायना आई म्हणलं मला गरीब बायको पैसे मागलेल्या मी जायना म्हणलं त्यांनी म्हणलं तू कामावर चल तुझ्या घरी पैसे देतो पैसे द्यायचे नाही तर कामावर नाहीचे दारू पाजवायचे जेवाय द्यायची आणि तिथंच पडून राहाव त्या रात्रंदिवस घेणार नाही मला गुन्हा दाखल घेणार नाही मला काय केलं कस केलं घेणार नाही त्यांना पण मला बघायचं माझ्या बाळाला मारल्यात का त्याला कधी बरं होणार नाही माझ्या बड्याला बाळाला मारल्यात त्याला दोन लख आम्ही विन नाही आता बनक राहायच त्याला त्याने मारतो म्हणून धमकी दिलं तर मारलीच मार। त्याला दोन चार दिवस झाले घेतले ते त्याला सोडत नाही म्हणले की मारूनच पाठवून दिले चार दिवसामध्ये हजरी देत नाही तुम्ही जेवण आहे त्याच्यामुळे त्यांनी मारली व्हिडिओ पॅलेसला ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका